नमस्कार, तर आज आपण तूप कशा प्रकारे बनवतात ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी इथे रात्रीचं दूध हे तावून ठेवत असते आणि त्यामधली सकाळी चहा करायच्या आधी साय काढून ठेवते. तर हे बघा, अशा प्रकारे जाडी साय येते याचीवाली. याला छान फ्रीजमध्ये ठेवलं की जाडा साईचा पोपडा येतो. तर तो मी हे बघा अशा प्रकारे ही माझी आठ दिवसाची साय आहे. दूध अतिशय घट्ट असतं, घरचं असल्यामुळे ते घट्ट असतं. घट्ट दुधाची साय आहे मित्रांनो. तर दोन गंज आठ दिवसाची तयार आहे. तर इथे मी हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर इथे मी हा छोटा डब्बा टाकलेला आहे या मिक्सरमध्ये आणि त्यामध्ये थोडं कोमट पाणी घालायचं आहे. जास्त गरम नाही घालायचं, थोडं कोमट घालायचं आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे कोमट पाणी घालणार आहोत आपण. तर हे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. एक दोन वेळा फिरवलं की त्यामधलं तूप वरतं येतं. अतिशय अतिशय सोपी पद्धत आहे मित्रांनो. तर हे बघा, यातलं दूध वेगळं आणि लोणी वेगळं झालेलं आहे. बघू शकता लोण्याचा गोळा अलगद वेगळा झालेला आहे. तर यामधलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. यामध्ये अजिबात पाणी नाही आहे. बघू शकता किती सुंदर असा गोळा तयार आहे यामध्ये. तर हे आपण काढून घेऊया कढईमध्ये, जास्त भांडी न भरवता. तर अशाच प्रकारे मी दुसरी बॅच पण काढून घेणार आहे. बघू शकता यामध्ये पाणी आहे, तर मी हे काढून घेणार आहे. अतिशय सॉफ्ट असं तूप आहे. तर अशा प्रकारे मी हे सर्व मलाई मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्यामध्ये थोडं गरम पाणी घालून हीच प्रोसेस मी पुन्हा करणार आहे. तर बघू शकता इथे आपली सर्व मलाई काढून झालेली आहे आणि हे दोन पाण्याने छान धुवून घ्यायचे आहे. याचं पांढरं हे बघा अतिशय साफ पाणी निघालेलं आहे. ही मी दोन पाण्याने धुतलेली आहे. साफ पाणी निघेपर्यंत धुवायचं आहे. तर ही जी मलाई आहे आपल्याला आता गरम करून घ्यायची आहे. तर हे मी गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम थोडी फास्ट ठेवायची आहे सुरुवातीला. हे बघा लोणी कसं वितळायला लागलं आहे. साईडचं लोणी पूर्ण खाली वितळलं आहे. तर यामध्ये चम्मच घालून थोडं फिरवून घेऊया.
गरम होत यामधलं लोणी वितळत जाते. बघू शकता, यामध्ये चम्मच फिरवत राहायचं आहे अशा प्रकारे. वीस पंचवीस मिनिटात आपलं छान तूप हे घट्ट यायला लागतं. तर बघू शकता, इथे आपलं तूप तयार आहे. तर यामध्ये तुम्ही खायची पानं किंवा तुळशीची पानं किंवा विलायची पण टाकू शकता, त्यामुळे सेंट वास छान येतो.
तर इथे मी चिमूटभर हळद घातलेली आहे, हळदीमुळे याला कलर येतो. बघू शकता अशा प्रकारे. याला आणखी पाच मिनिटं गरम करून घेणार आहोत. तूप आपलं छान वेगळं झालेलं आहे. वीस पंचवीस मिनिटात तूप बनतं मित्रांनो, जास्त वेळ नाही लागत. तर याला आपण छान चाळणीने गाळून घेणार आहोत. तर यामध्ये विलायची घातलेली आहे मी. परत हे छान मिक्स करून घेते. त्यानंतर हे गाळून घेऊया. तर इथे मी ताराची चाळणी वापरलेली आहे. यामध्ये हे पूर्ण तूप गाळून घ्यायचं आहे. तूप गरम आहे त्यामुळे हळूहळू हे प्रोसेस करायचे आहे. तर हे बघा, मी इथे पूर्ण तूप गाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तूप बनवले की खूप जास्त तूप निघतं मित्रांनो. हे बघा किती जास्त तूप निघालेलं आहे, पूर्ण डब्बा भरलेला आहे हा. गरम असल्यामुळे हे अशा प्रकारे दिसत आहे. त्यानंतर मी तुम्हाला घट्ट आले की ते पण दाखवते. तर हे बघा, अतिशय दाणेदार आणि मस्त असं तूप बनलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.